राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांनी आज भंडारा जिल्ह्याचा दौरा करून भंडारा सिल्क उद्योग प्रायव्हेट लिमिटेड, कान्हळगाव, तालुका मोहाडी आणि रेशीम मूलभूत सुविधा केंद्र, जमणी येथे भेट दिली. त्यांनी या ठिकाणी ऑटोमॅटिक रेलिंग युनिट आणि टसर व तुती रेशीम उद्योग केंद्राची पाहणी करत रेशीम उद्योगाच्या वाढीसाठी आवश्यक उपाययोजना आणि भविष्यातील संधी याचा सखोल आढावा घेतलाय. पालकमंत्र्यांनी रेशीम उद्योगाच्या उत्पादन प्रक्रियेबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि शासनाच्या विविध योजनांद्वारे या उद्योगाच्या विस्तारासाठी आवश्यक असलेल्या सुविधांबाबत चर्चा केली. रेशीम शेती हा ग्रामीण भागातील आर्थिक उन्नतीसाठी एक महत्त्वपूर्ण व्यवसाय. कृषी संलग्न उद्योग म्हणून हा अल्प कालावधीत अधिक नफा मिळवून देणारा असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणारा आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पुढे सांगितले की भारतामध्ये रेशीम धाग्याची मोठ्या प्रमाणात मागणी असली तरी देशांतर्गत उत्पादन अपुरे आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर आयात केली जाते. स्थानिक पातळीवर उत्पादन वाढवून स्वयंपूर्ण होण्यावर भर देण्याची गरज आहे. सध्या महाराष्ट्रातील 27 जिल्ह्यामध्ये तुती रेशीम उद्योग कार्यरत आहे, तर टसर रेशीम उद्योग हा भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीने चालतो. हा उद्योग आदिवासी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी स्थिर उत्पादनाचा पर्याय आणि उत्तम पर्याय उपलब्ध करून देतो. पालकमंत्र्यांनी भंडारा जिल्ह्यातील रेशीम उद्योगाला अधिक गती देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. त्यासाठी राज्य शासनाच्या विविध योजनांची लाभ, भांडवली सहाय्य, प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत उपलब्ध करून देण्याच्या धोरणावर भर दिला जाईल, असं त्यांनी नमूद केलं. या दौऱ्याच्या वेळी तुमसर मोहाडी क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे, भंडारा सिल्क उद्योगाचे संचालक खेमचंद सोनकुसरे, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, उपविभागीय अधिकारी बालपांडे, प्रभारी तहसीलदार SY Chandekar तसेच विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी रेशीम उद्योगाच्या विकासासाठी आवश्यक मदत, शासनाच्या योजना आणि ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीबाबत सकारात्मक धोरण राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांच्या या दौऱ्यामुळे भंडारा जिल्ह्यातील रेशीम उद्योगाला नवी गती मिळण्याची आशा व्यक्त केली. भंडारा जिल्हा रेशीम उद्योगात महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं केंद्र म्हणून उदयास येईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता रश्मित रामटेके, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.